ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
Krantisinh Nana Patil English medium स्कूलची शालेय मॉन्टेक्स बॉल राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, सांगली यांच्या वतीने आयोजित कोल्हापूर विभागीय मॉन्टेक्स बॉल क्रिकेट स्पर्धा तासगाव क्रीडा संकुल, तासगाव या ठिकाणी पार पडल्या. कोल्हापूर विभागामधून कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथील संघाने सहभाग घेतलेला होता. अंतिम सामना सांगली विरुद्ध सातारा अतिशय चुरशीचा झाला. त्यामध्ये सांगली संघाने साताराच्या संघाचा 46 धावांनी पराभव करून यवतमाळ या ठिकाणी होणाऱ्या शालेय शासकीय राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. 19 वर्षे मुले प्रथम क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र लाड, मुख्याध्यापक अनिल लाड, मॉन्टेक्स बॉल क्रिकेटचे सांगली जिल्हा सचिव अमोल कदम, रामू शिंदे, क्रीडा शिक्षक साळुंखे ए, संघ व्यवस्थापक मिसाळ आरव्ही व सर्व शिक्षक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.